माझ्या शेतातली काळी हळद आहे, हे आपण बघू शकता. हे आता हे रोप निघत आहे. या निघतानाच याचं हे बघा, काळेपणा याचा अंकुर. हे बघा, हे बघा फुल, काळ्या हळदीचं हे फुल आहे. त्याला अशा पद्धतीचे फुलं येतात. हे बघा, ही आमच्या काळ्या हळदीला अशा पद्धतीचे हे फुलं आलेली आहेत. हे पूर्ण आपण जैविक पद्धतीनं घेतलेली काळी हळद आहे. ज्यांना हळदीचं हे बेणं पाहिजे असेल त्यांनी या बेणे खरेदीसाठी माझ्याशी संपर्क करावा. प्रत्यक्ष येऊन पाहू शकता, घेऊ शकता. Mobile number 9850385727. Surya Farmer Producer Company Limited, Satephal, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, वसमत परभणी रोड, तेलगाव, गट नंबर 31 या युनिटवर आज दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी ही आपल्याला काळी हळद बघायला मिळू शकते. धन्यवाद.